मिरज येथील शाळा नंबर 1 मध्ये बीजारोपण कार्यक्रम संपन्न. मिरज वृत्त. जागतिक वन दिनानिमित्त जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्था मिरजच्या वतीने ब्राह्मणपुरी येथील शाळा नंबर 1 येथे चिंचेच्या बियांचा बीजारोपण कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी महानगरपालिकेचे आरोग्याधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे सर, संस्थेचे अध्यक्ष सुधीर गोरे, संस्थेचे सेक्रेटरी राकेश तामगानवे, भालचंद्र आठवले, केळुसकर, बेडेकर, काकीर्डे, संतोष यादव सर, श्रीमती सुलभा ढमाले मॅडम, सौ महानंदा राजमाने मॅडम, सौ श्रद्धा जामदार मॅडम, सौ.केळकर मॅडम, तसेच विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेत्तर स्टाफ, संस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
त्या साईडला या, त्या साईडला या. या बाजूला.
आपण इकडे या.
सगळे तिथे वर मग
हे आठवले साहेब, सर
सगळे उभा घ्या, या.
मॅडम, तुमचा वाढदिवस आहे.
इकडे पुढे इकडे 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 ए, इकडे ये. सगळ्यांना ए, ये इकडे. ताटे सर पुढे ये.
श्रवणला बोलव जरा.
धमाल मॅडम एक पुढे.
आपण सगळेजण आता काय करणार आहे, या ह्याच्यामध्ये असे ओळीला चिंचोके आपण पसरून टाकायचे. शक्य असेल तर एक चिंचोका असं जर करता आला तर अधिक चांगलं, असं जर येणार नसेल तर असं करून
हे त्यातलं पाणी बादली भरून घे. सगळे एकदमच सर करू. हो सर, एकदमच सगळे बसायला लावूया सर.
बरं.
हा, म्हणजे दिसेल.
फोटो काढ.
नाही, काय होतं
असं
वरून असं हे करा ना,
हा, सगळेजण पुढे बघा सर.
वरून स्प्रेड करून सुद्धा टाकलं तरी चालेल.
इकडं हो, इकडं हो, इकडं हो.
मोठी बादली घे बरोबर. हे मुलांना सगळ्या वर्गात चला तुम्ही बाकीचे.
केळुसकर साहेब तुमची रोपं चांगली आहे. केळुसकर साहेब पक्के शेतकरी आहेत.
जास्त जास्त खाली नको, जास्त नको, जास्त.
बाळांनो, झालं लावून? लावा, नाही तर हे करा.
हे या मुलांना. हे फक्त त्या मगातलं पाणी आणा. हे चल. सगळ्यांनी आपल्या असं नाव चालून जर बाजूला चला चला बाजूला नंतर लागेल.
सुधीर सर, आज आपण एक चांगला उपक्रम घेतलेला आहे की जे चिंचुके आहेत त्याच्यापासून आपण रोप लागवड करणार आहे. मी सर्वप्रथम आमचे शाळेचे सर्व श्रद्धा मॅडम असेल, आपले सगळे टीम असतील, राजमाने मॅडम आणि सगळे टीम, त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की शाळेमध्ये आपण हे रोपं लावण्याची जी परवानगी दिली आणि हे जे आपण आता ज्या बिया गोळा केल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो. अशाच पद्धतीचे पर्यावरणपूरक आपण काम करावं. मी फक्त एक दोन गोष्टी सांगतो आणि थांबतो. मुलांनाही उन्हात बसलेत म्हणून आम्ही पाहुणे पण उन्हात बसतोय, आम्हाला त्याची जाणीव आहे. आठवले साहेब आत्ताच आले, बऱ्याच वेळा आम्ही आमच्या टीमशी बोलत होतो, केळकर मॅडमशी पण बोललो. सर, शासन स्तरावरती माझी वसुंधरा अभियान म्हणून जे चालू आहे त्या अभियानाच्या माध्यमातून बरेच पॅरामीटर्स आहेत. पण जेव्हा आम्ही शासनाला बीजारोपण से वृक्षारोपण हा कार्यक्रम सांगितला, ज्याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून सुधीर गोरे साहेब आहेत, जे शासनाला रिप्रेझेंट करतात, आणि आम्ही त्यांना ब्रँड अँबॅसेडर केल्यानंतर आम्ही शासनाला सांगितलं की आम्ही बीजारोपण से वृक्षारोपणपर्यंत हा आम्ही कार्यक्रम केला आहे. तर तुम्हाला सांगतो, ते ऐकल्यानंतर सगळ्यांनी पहिल्यांदा टाळ्या वाजवल्या आणि sangliचं कौतुक करून दिलं तिथं. आणि बाकीच्याही अगदी पुणे, नवी मुंबई महापालिका होत्या, त्यांना त्यांनी सांगितलं की sangliचं अनुकरण बीजारोपण से वृक्षारोपण तर करायचं आहे. तात्काळ शासनाने तो मुद्दा घेतला आणि आमच्याकडे ते जे पॅरामीटर्स असतात त्यात बीजारोपण से वृक्षारोपण पण त्यात घातलेलं आहे सर. तर मला वाटतं हे सगळं श्रेय आपले गोरे साहेब जे आहेत तिथं जे बसलेले दिसत आहेत, तर त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवा. सरांनी आता सांगितलं की दोन्ही कचरा डेपो.
मातीत लावा तुम्ही ज्यांच्यावर चिंचोक आहे ते. सगळी मुलं ना.
जरा वरती टाका रे, हात जास्त मोजू नका, खोल घालू नका.
एवढी झाली घेऊन ये तुझे तुझे सगळ्या आपण इथं लावूया. त्याची छोटी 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 रोपं तयार झाली की सरांना सांगूया, मग सर येतील आणि त्याची मोठी झाडं तयार करून वृक्षारोपणासाठी वाढवतील. मागच्या वेळेला आपण कोळीचं केलेलं आहे, या वर्षी आपण चिंचेचं करूया, पुढच्या वर्षी काय करायचं त्याच्याप्रमाणे पुढल्या वर्षी करूया. इथं सर्व मान्यवर आपण आलात आणि मुलांच्याकडनं जे मुलांचे कार्यक्रम मुलं करतात तर त्याला तुमच्यामुळे प्रोत्साहन मिळेल आणि ह्या छोट्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया.
उद्या कुठला आपला उपक्रम आहे? होळी. म्हणजे जे अंधश्रद्धा, ज्या समाजातील वाईट गोष्टी आहेत त्यांचा आपण नाश करतो किंवा त्यांचं दहन करतो. तर त्याच आजची सुरुवात आपण वृक्ष लावून करतो, कारण उन्हाळा आता वाढणार आहे होळीपासून. त्यामुळं आजच्या या कार्यक्रमासाठी ताटे साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या मुलांना 2 मिनिटं मार्गदर्शन करावं.
कचऱ्याचं खत करून विक्री झालेली आहे. आठवले सर या त्याची सुद्धा विक्री त्यांनी केलेली आहे. असं सगळं मोठं मोठं काम करणारी ही लोक आहेत. आपल्याकडून होईल तेवढेच.
हा, सगळ्यांनी चिंचुके लावा. ए बोलू नका, व्हिडिओ करायला बोलू नका, असं पाठीव नका. ए थांब एक मिनिट श्रद्धा.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.